नमस्कार मंडळी, उडीद आणि मूग हे कमी कालावधीचे पिकं असतात. त्यातल्या त्यात मूग तर फार लवकर येणारं पीक आहे, त्यामुळं पेरणी होऊन लगेच 20-25 दिवसालाच त्याच्यावर किडीचा प्रादुर्भाव दिसतो. सध्या उडदावर मुगावर हा तुमच्या माव्याचा आणि काही ठिकाणी छोटे आळी किंवा उंट अळीचा प्रादुर्भाव आहे. तर याला नियंत्रित करण्यासाठी आपण पांडा सुपर 30 मिली प्रतिपंप, चांगली वाढ व्हावी, फुटवे भरपूर यावे त्यासाठी टॉपअप 40 ते 50 मिली आणि सोबत त्याच्या 19:19:19 75 ग्रॅम प्रतिपंप हा पहिला फवारा आपण देऊ शकतो. उडदामध्ये बीड, धाराशिव, सोलापूर आणि नगरच्या काही भागामध्ये खोडाळी असते, जशी सोयाबीनमध्ये खोडाळी आहे, आणि त्या खोडाळीमुळं रोपटे कोलमडतात, रोपटे मरतात. तर उडदामध्ये जर रोपटे मरत असतील तर त्यासाठी रेज 15 मिली, पिक्सल 30 ग्रॅम असा आपण आणि त्यासोबत टॉपअप 40 ते 50 मिली असा फवारा उडदासाठी रोपटे मरत असतील तर घेऊ शकता. मात्र इतर सगळ्या ठिकाणी मुगावर तुम्हाला आधी सांगितलेला फवारा आपण घ्यावा. धन्यवाद.